नरेंद्र मोदींच्या कुटुंबांची अवस्था अतिशय दयनीय असल्याचं शरद पवारांनी सांगितलं आहे. शरद पवार पहिल्यांदाच पूर्ण सत्य बोलले आहेत. शरद पवार पहिल्यांदाच पूर्ण सत्य बोलले असले तरी लोकांना ते खरं वाटत नाही. नरेंद्र मोदींच्या कुटुंबाची अवस्था दयनीय असल्याचं कारण म्हणजे नरेंद्र मोदींनी कधीही आपल्या अधिकारात कुटुंबाचा राजकीय किंवा आर्थिक फायदा करून दिला नाही. नोटाबंदीच्या काळात नरेंद्र मोदींच्या मातोश्रींना संपूर्ण देशाने एटीएमच्या समोर रांगेत उभे राहिलेलं पाहिलेलं आहे. अगदी पंतप्रधान निवासस्थानात सुद्धा नरेंद्र मोदींनी आपल्या आईला किंवा कुटुंबाला वास्तव्यास आणलं नाही. फक्त एकदा नरेंद्र मोदींच्या मातोश्री पंतप्रधान निवासस्थानात आल्या होत्या आणि परत अहमदाबादला निघून गेल्या होत्या. आपल्या कुटुंबाची आर्थिक उन्नती करणे किंवा त्यांना राजकारणात आणून स्थिरस्थावर करणे नरेंद्र मोदींना अवघड नव्हतं किंवा त्याबद्दल त्यांना कोणी दोषही दिला नसता. कारण आपण पाहत आहोत देशामध्ये प्रत्येक नेत्याचा, आमदाराचा, खासदाराचा किंवा मंत्र्याचा कोणी ना कोणी नातेवाईक राजकारणात आहे. परंतु नरेंद्र मोदींना घराणेशाहीबद्दल जो तिटकारा आहे तो त्यांनी कृतीतून दाखवला आहे. या उलट शरद पवारांचं सांगता येईल. आधी पुतण्याला राजकारणात आणलं, नंतर लेकीला डायरेक्ट राज्यसभेत पाठवलं, नंतर एका नातवाला लोकसभेचे तिकीट दिले तर दुसऱ्या नातवाला आमदार केले. जवळच्या नातेवाईकांपैकी कोणाला साखर कारखाना काढून दिला, कोणाला बारामती ॲग्रो, कोणाला विद्या प्रतिष्ठानवर घेतलं. त्यातून त्यांची इतकी भरभराट झाली की त्यांचं वार्षिक उत्पन्न आज कोट्यवधी रुपयांच्या घरात आहे. तिथे सामान्य माणसाला दिवस रात्र कष्ट करून वर्षाला पाच सहा लाख रुपये सुद्धा मिळत नाही. तिथे शरद पवार यांची नातेवाईक कोट्यवधी रुपये मिळवत असतात. परंतु ते काय व्यवसाय करतात हे जनतेला आजपर्यंत कधीच समजले नाही. सुप्रियाताईंना मात्र कधी वांग्याच्या उत्पन्नातून नऊ ते दहा कोटी रुपये मिळतात तर कधी चाळीस एकर शेतीमधून एक रुपया सुद्धा उत्पन्न मिळत नाही. जनतेच्या मनात एक प्रश्न पडला आहे की मुंबईतील यशवंतराव चव्हाण भवन maharashtra सरकारच्या मालकीचे आहे की शरद पवारांची ती खाजगी मालमत्ता आहे? कारण शरद पवार यांची कोणतीही बैठक असो, त्यांना कोणाला भेटायचे असो, ते तेथे भेटतात. शरद पवारांकडे कोणतेही घटनात्मक पद नसताना, ते फक्त राज्यसभेचे खासदार असताना मुंबईचे पोलीस आयुक्त सुद्धा त्यांना भेटायला यशवंतराव चव्हाण भवनातच जातात. हे आपण वेगवेगळ्या टीव्हीच्या वाहिन्यांवर पाहिले आहे. सरकारी यंत्रणांचा वापर करून आपल्या कुटुंबाचे भले करणारे पवार आणि कुटुंबाला राजकारणापासून दूर ठेवणारे मोदी हा फरक आहे. ना खाऊंगा ना खाने दूंगा विरुद्ध सिर्फ खाऊंगा और खिलाऊंगा अशी ही लढाई आहे.